राज्यात सुरू असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात गंभीर असून मध्यम मार्ग काढण्याचं काम सुरू आहे. यावर लवकरच योग्य तो निर्णय घेतला जाईल असं फडणवीस म्हणाले. ते नागपुरात बोलत होते.
वैनगंगा नळगंगाचा संदर्भात आत्ता जी कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला आम्ही मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता MWRRAकडे, कारण MWRRAने आम्हाला सांगितलं होतं की 63% डिपेंडेबिलिटीवर तुम्ही या संदर्भात कॅबिनेटचा निर्णय आम्हाला कळवा, तर तो निर्णय आपण कळवलेला आहे. त्याच्यामुळे आता MWRRAची मान्यता घेऊन त्याच्यामध्ये पुढचे टेंडर्स वगैरे काढण्यात येतील. मला असं वाटतं की तेही काम आता अतिशय वेगाने पुढे चाललं. ठीक आहे, अंगणवाडी सेविकांच्या व्यथा ज्या आहेत त्या आम्ही वारंवार ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्या संदर्भात मार्ग काढण्याचा प्रयत्न देखील आम्ही सातत्याने करतो आहोत. आपण बघितलं असेल तर हे सरकार आल्यावरच अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात आली, त्यांचा मोबाईलचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे, त्यांच्या ग्रॅच्युइटीचा प्रश्न आम्ही सोडवतो आहे, कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आम्ही त्यांच्याकरता तयार केलेली आहे. मागच्या सरकारच्या काळात तर त्यांना साधी अपॉइंटमेंट देखील मिळाली नव्हती, एक त्यांची बैठकही झाली नव्हती. माझं केवळ एवढंच म्हणणं आहे की वेगवेगळ्या संघटना तयार झाल्यात आणि वारंवार एक ना एक संघटना संप करते, याचा शेवटी मुलांवरही वाईट परिणाम होतो. आणि आत्ता वाढ केली आणि उद्या दुसऱ्या संघटनेने संप पुकारला की सरकारसमोरही प्रश्न तयार होतो. आणि म्हणून या संदर्भात सरकार संवेदनशील आहे, पण काही लोक केवळ याचा संपाकरता किंवा आंदोलनाकरता उपयोग करत असतील तर ते देखील योग्य नाही.